नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ह्या माझ्या नवीन लागवड केलेल्या डाळिंब शेतीमध्ये मला खूप काही अनंत अडचणी येत होत्या आणि डाळिंब शेतीबद्दल मला फारशी माहिती नव्हती आणि ज्या काही ह्या अशा अडचणी आल्यात, ह्या अडचणीच्या निवारण करण्यासाठी डाळिंब क्षेत्रामध्ये ज्यांचं अतिशय नाव सन्मानाने घेतलं जातं असे डाळिंब मार्गदर्शक सन्मान्य संदीपजी पवार सर यांना मी इथं आमंत्रित केलं आणि ह्या अडचणीबद्दल मी त्यांच्याशी आता जी चर्चा करणार आहे, परंतु माझ्या माध्यमातून ही माहिती अनेकही डाळिंब उत्पादकांपर्यंत ही पोहोचली पाहिजे म्हणून आपण खास आजचं हे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहोत की ह्या माध्यमातून डाळिंब उत्पादकांना, इतरही डाळिंब उत्पादकांना चांगलं मार्गदर्शन मिळेल. तर संदीप पवार सर, तुमचं आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आणि सर, तुमची ओळख तर मी करूनच दिली आता.
ओके,
तर ही जी डाळिंबाची आमची ह्या शेतामध्ये आलेली अडचण आहे, कॅमेरामॅनला सांगेल की तू आता इकडे कॅमेरा दाखव. ही जी अडचण आलेली आहे आमच्या डाळिंब शेती, तिच्याबद्दल आपण व्यवस्थित असं मार्गदर्शन करा.
बरोबर आहे. हा जो प्रकार आहे, हा प्रकार आहे बुरशीचा. सतत बुडाजवळ ओलावा, पाणी जास्त राहिल्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण ज्यावेळेस झाड लावल्यानंतरनं आपल्याला दर 2.5 महिन्याने असे 3 ते 4 वेळेस आपल्याला कटिंग करून आपण झाड वरती नेत असतो. झाड वरती नेत असताना आपल्याला मुळात किती शूट ठेवायचे, 1 किंवा 2 किंवा 3, 3च्या वरती आपण मुळात शूट ठेवूच नाही, 3 शूट ठेवायचे. आणि त्याच्यानंतर त्या 3 शूटला वेळोवेळी खालून जमिनीमधून वॉटर शूट येतात, वॉटर स्टंप निघतात, ते शूट, वॉटर शूट आपण हे काढत राहतो. ते काढल्यामुळे, वॉटर शूट काढल्यामुळे आणि आपण झाड वरती उचलल्यामुळे, वरती उचलल्यानंतर आपण जे काही कट करतो, कट करताना तिथं जखम होते, बारीक बारीक जखम होते. ते जखम झाल्यामुळे तिथं बुरशीचा उपद्रव होतो. आणि आपण जमिनीमधून जे वॉटर शूट काढलेले आहे तिथं पण बारीक होल त्या खोडांना पडतात आणि तिथून पिन होल बोरर सारखे किडी, स्टेम बोरर सारखे किडी, ह्या किडींना त्या होलमधून त्यांना शिरकाव चांगला भेटतो आणि ते झाडामध्ये आतमध्ये जाऊन ते पूर्णपणे ते किडी हे करत राहतात. तर त्याकरता आपल्याला ह्या बुरशा, जे फ्युजुरियमची बुरशी असेल, राजोक्टोनिया ह्या गटातील ज्या बुरशा आहे, ह्या बुरशा आपल्या जमिनीमध्ये वाढू नये याच्याकरता आपण दर 3 महिन्याला जी जसे 12 महिने, 12 महिन्यामधून जे आपले आमोशा आहे, 12 महिन्यातले आमोशा विषम आमोशा घ्यायचे. विषम आमोशामध्ये जसे 3, 6, 9, 12 ह्या पद्धतीने ह्या तिसऱ्या महिन्यातल्या आमोशाला आपण साधा बोर्डो आणि त्याच्यामध्ये एखादा कीटकनाशक आपण हे घेऊन आपण त्या बुडावर आळवणी केली पाहिजे.
आणि ही आळवणी जर आपण केली तर आपल्या जमिनीमधल्या ज्या हानिकारक बुरशा आहे ह्या बुरशा पूर्णपणे नष्ट होतात आणि याच्यापासून आपल्याला हे जे असे झाडं होतात ते झाडं आपले पूर्णपणे हे होऊन जातात, सुधरतील हे झाडं आपण ह्या बुरशा जर हे केले तर. आणि हा प्रकार घडू नये म्हणून आपण मुळात जे ड्रीप आहे ते ड्रीप आपण बुडाजवळ न ड्रिपात टाकता आपण बुडापासून 1.5 ते 2 फूट लांब घेतलं गेलं पाहिजे. 1.5 ते 2 फूट लांब घेतलं पाहिजे, जेणेकरून बुड हा पूर्णपणे मोकळा आणि कोरडा राहिला पाहिजे आणि आजूबाजूच्या कक्षेमध्ये मुळ्या वाढल्या गेल्या पाहिजे आणि जेणेकरून ते झाड तंदुरुस्त राहतील. आणि याच्याकरता आपल्याला दुसरी गोष्ट इथं एक सांगायचं म्हटलं तर एक चूक झालेली आहे ह्या प्लॉटमध्ये, की ही अशी चूक आहे की ह्या प्लॉटमध्ये जी चूक झालेली आहे, झाडाचं अंतर आपण लागवडीचं अंतर कोणतं पाहिजे, कसं केलं पाहिजे, आपण शास्त्रोक्त पद्धतीने जर पाहिलं आपण तर ही लागवड चुकीची आहे बरं का सर.
हो.
ही लागवड चुकीची आहे. ही 8 बाय 6चं अंतर घेतलेले आहे. ह्या 8 बाय 6च्या अंतरमुळे हे जे असे झाडं झालेले आहे, झाडाचा जेवढा एरिया आहे, झाड जेवढं वाढलेलं आहे तेवढ्या एरियामध्ये त्याच्या मुळ्या खाली पसरलेल्या जातात बरं का सर.
हो.
तेवढे मुळ्या पसरलेल्या जातात. त्याच्याकरता हे 8चं अंतर आहे, ह्या झाडाचा घेर इथंपर्यंत वाढलेला आहे आणि परत ह्या झाडाचा घेर इथंपर्यंत वाढलेला आहे, तर तुम्ही ट्रॅक्टर पण चालू शकणार नाही, ती एक समस्या आहे.
हो. हो.
आणि ह्या झाडाला लागण झालेली आहे बुरशीची आणि ती बुरशी ह्या मुळ्यांना त्रास देऊ शकते आणि हे झाड त्या बुरशीमुळे हे झाड डॅमेज होणार, बाधित होऊ शकतं.
हो. त्रास देऊ शकतो, बाधित होऊ शकतो, बाधित होऊ शकतो. ओके.
त्याच्याकरता लागवड करतानाही आपण 12 बाय 8 किंवा 13 बाय 10 ही लागवड केली पाहिजे. ही लागवड डाळिंब बागेसाठी अत्यंत उपयुक्त आहे.
सर, तुम्ही हे जे सांगितलं ह्या बुरशीबद्दल,
हो, आता ह्या बुरशीबद्दल, ही जी बुरशी आहे ही बुरशी इथं बुडाजवळ राहते. ही बुरशी कात्री ही माती बाजूला कर, माती बाजूला कर.
बाळू माती कर बाजूला.
हे खटक्या नाही राहिल्या पाहिजे सर. हे खटक्या राहिल्यामुळे ते वारंवार फुटत राहतं.
हम्म. हम्म, हम्म. तळातून छाटलं गेलं पाहिजे.
तळातून छाटले गेले पाहिजे.
बाळू वरचेवर मोकळं कर.
आता ही पहा, ह्या जमिनीमध्ये इथं बुडाजवळ सतत पाणी पडून पडून ही बुरशीने पूर्णपणे खोड हा पूर्ण कुजत चाललेला आहे, सडत चाललेला आहे. याच्यावरती सफेद सफेद अशी बारीक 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 बुरशा आहेत.
दिसते ना?
ह्या फुजेरियम नावाच्या बुरशा आहे. हे जमिनीमध्ये दिसू राहिल्या बुरशा, ह्या फुजेरियम नावाच्या बुरशा आहेत.
हो.
ह्या बुरशीमुळे हे झाड असं डॅमेज होतं आणि जिथं तिथं बारीक कुठं न कुठं होल जरी राहिलं तर त्याच्यामध्ये आतमध्ये पिन होल बोररसुद्धा असू शकतं. ह्या कारणाने हे झाड असे होतात.
ओके. मग सर, आता आमच्या अज्ञानामुळे किंवा काही म्हणे ही चूक झाली, आता याचं निवारण आम्ही काय केलं पाहिजे?
हो. याच्या निवारणाकरता आपण याला आता तर अमावस्या झालेली आहे, तर आपण याला उद्या किंवा परवाला आपण याला
हो. बोर्डो.
बोर्डो किंवा आपण कुप्रोफिक्स प्लस हमलाची याला ड्रिंचिंग करू शकतो.
हां. ओके.
आणि झाडाच्या वयामानानुसार आपण ह्या झाडाला 10 ग्रॅमपर्यंत कुप्रोफिक्स एका झाडाला, प्रति झाडाला 10 ग्रॅम कुप्रोफिक्स आणि प्लस त्याच्यामध्ये 5 ml क्लोरो टाकून प्रति झाडाला 2 लिटर पाणी हे करून त्याला आळवणी केली गेली पाहिजे.
हो. हो. प्रति झाड. हो. chloro. हां. हो. ओके. थोडक्यात त्याला म्हणजे कॉपर आणि मँकोझेब जो म्हणतो, क्युप्रोफिक्सचा जो कंटेन आहे, म्हणजे त्याला कॉपर आणि मँकोझेब आणि त्याला जोडी परत कीटकनाशक, हमलासारखं कीटकनाशक त्याला गेलं पाहिजे.
हो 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 हमला कीटकनाशक. हो. आणि जेणेकरून आळवणी करताना थोडी आळवणी चांगली करायची.
हो.
आळवणी करून त्या बुडावर 1 ते सव्वा फुटावर त्या बुडावरती आळवणी केली गेली पाहिजे, जेणेकरून जिथं होल बिल काही असतील त्या खोडावर, कारण आपण जखम केलेले राहतात, ते जखमामधून ते औषध आतमध्ये ते शिरकाव करून तो चांगल्या त्या किडींना किंवा बुरशींना तो किल करू शकतो.
उंची वर्तुळ. हो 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 हो. आता ओके. आता हे आमच्या चुकामुळं किंवा आमच्या अज्ञानपणामुळं हे नुकसान झालंय हे आम्ही मान्य करतो, परंतु आता तुम्ही त्याला उपाययोजना सांगितली का अजूनही याला लाईफ मिळू शकतं, हे काही जाणार नाही.
बरोबर. हो, 100% मिळणार, झाड जाणार नाही.
आणि हे करत असताना आपण आता त्याची क्युप्रोफिक्स म्हणजे बोर्डोची वगैरे त्याला रेग्युलर आळवण्या करून ड्रेंचिंग करून याला त्याच्यापासून आपण वाचवू शकतो.
हो, बोर्डोची वगैरे आपण बरोबर बरोबर बरोबर
हे करत असताना दुसरा मुद्दा तुम्ही लागवडीबद्दल जो सांगितला की आम्ही जनरली ही द्राक्ष बाग होती आमची आणि द्राक्ष बागेच्या सोयीने त्याच गल्लींवर आम्ही ही लागवड केली, परंतु ह्या दाट लागवडीचं नुकसान असं होतं, हे झाड जर गेलं तर याच्या ज्या बुरशा ह्या जवळच्या झाडांना लगेच उपद्रव करू शकतात, त्याच्यामुळे एक झाडापासून अनेक झाडं बाधित होऊ शकतात.
बरोबर आहे, करू शकतो, बाधित होऊ शकतो.
याच्यासाठी जर आपण झाडाची लांबी तुम्ही जे सांगितली 13 बाय 10 ना, 13 बाय 8 अशी जर तुम्ही घेतली तर म्हणजे हा जो रोग आहे हा बुरशीजन्य रोग त्या झाडांना लागू पडत नाही, त्याच्यामुळे आपली बाग सुरक्षित राहते.
13 बाय 10 किंवा 12 बाय 8 8 लागू पडत नाही. बरोबर.
तर ह्या माध्यमातून सर आजच्या ह्या भेटीतून आम्हाला एक जाणकारी झाली का हा फ्युजेरियम जी घातक बुरशी मुळावर येणारी, म्हणजे आपण बरेच लोक म्हणतो की द्राक्षाच्या खोडापासून पाणी लांब राहिलं पाहिजे, त्याचा मूळ उद्देश आहे का त्याच्या बुरशी त्याला तयार होत नाही आणि मुळांना त्यांच्या पद्धतीत त्यांना पाणी तिकडं मिळून जातं, हा एक मुद्दा आहे.
हो, बरोबर बरोबर आहे, मिळून जाईल.
तर नक्कीच डाळिंब उत्पादक बांधवांनो
आणि ह्या मर
ह्या माध्यमातून सरांनी माहिती दिली, या उपरोक्त आणखी काय सांगू शकाल सर?
आणि याला एक कारणीभूत आहे हा रोग येण्याला एक कारणीभूत आहे की जमिनीमध्ये सतत ओलावा तर राहतोच आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये CN
हां.
रेशिओकडे आपण चांगल्या पद्धतीने बघितलं गेलं पाहिजे.
ओके.
आणि आपल्याला याच्यामध्ये CN रेशिओमध्ये जसं इतर फळबागामध्ये उलट क्रिया आहे, तसं डाळिंबामध्ये त्याच्या उलट क्रिया आहे.
ओके.
जसं आपण आपल्या द्राक्ष बागेला 80% रासायनिक, 80% रासायनिक आणि 20% सेंद्रिय
हो. हो. हो.
हे आपण खाली जमिनीमध्ये करतो.
हो.
आणि सेम तीच गत याच्यामध्ये द्राक्षामध्ये आपण 80% केमिकल आणि 20% जैविक उत्पादनाचा आपण वरती फवारणी करतो.
हो. हो. हो.
पण इथं उलट आहे, डाळिंब बागेमध्ये उलट आहे.
हो.
कारण डाळिंब बागेमध्ये समस्या भरपूर आहे, कारण याच्यामध्ये विल्टचा प्रादुर्भाव आहे, खोडकिडीचा प्रादुर्भाव आहे, मरची समस्या आहे, अनेक समस्या आहे.
हो.
ह्या समस्येपासून आणि तेले आहे, मेन तेले आहे, ह्या तेल्यापासून ह्या रोगापासून जर आपले झाडं जर आपल्याला वाचवायचे, सशक्त बनवायचे तर आपण जास्तीत जास्त करून आपण सेंद्रिय जैविक पद्धतीकडे आपण वळायला गेलं पाहिजे.
हो. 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 वळायला पाहिजे.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे की याला 80% सेंद्रिय जैविक पद्धतीने चालावं लागतं जमिनीमधून, आणि वरतून पण 80% केमिकल लागतात आणि 20% याला जैविक उत्पादनं वरतून लागतात.
सेंद्रिय. जैविक लागतं. हो. हो. हो.
आणि ह्या पद्धतीने जर आपण ऑर्गॅनिकच्या दृष्टिकोनाने जर आपण जर याच्यावरती जर चांगलं काम केलं तर आपले झाडं चांगले सशक्त बनून हेल्दी राहतील आणि आपण तेल्यामुक्त बाग बनवू शकतो, मरमुक्त बाग बनवू शकतो.
हो. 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 नक्कीच सर, आज तुमचं कमीत कमी ही जी अडचण आहे आमच्या डाळिंब उत्पादकांना, आजच्या आपल्या ह्या एका स्पीचमध्ये आपण ह्या गोष्टीवर इथं व्यवस्थित चर्चा केली आणि तुम्ही समजून सांगितलं की खाली छाटणी करताना सुद्धा तळातून छाटणी करा, त्याला शूट ठेवू नका.
शूट ठेवू नका त्याला.
हा एक मुद्दा तुमच्या आमच्या लक्षात आला. नंबर दुसरा आला की आपण हे करत असताना ज्यावेळेस आपली ही वेली, ज्यावेळेस वेली ह्या अशा बाधित होतात, या बाधित होण्याच्या पूर्वीच जर त्याचं नियोजन केलं ती अडचण येणार नाही.
हो, बरोबर,
याच्यासाठी बुडाजवळ ओलावा राहिला नाही पाहिजे. बुडापासून 2 फूट अंतरावर, सरासरी 2 ते 2.5 फूट अंतरावर आपले ड्रिपर आले पाहिजे, म्हणजे जेणेकरून बुडाजवळ जर ओलावा आला नाही तर फ्युजेरियम सारख्या घातक बुरशी याला त्रास देणार नाही.
ड्रिपर आले पाहिजे.
हा एक मुद्दा आमच्या लक्षात आला. आमच्या डाळिंब बांधवांसाठी आपण हा डाळिंब उत्पादकांसाठी हा पहिला आपण इथं हा सेगमेंट सादर करत आहोत. ह्यानंतर डाळिंबाच्या प्रत्येक रोगासाठी आपण सरांचं मार्गदर्शन घेणार आहोत. तरी मी सर्व आपल्या शेतकऱ्यांच्या वतीनं पवार सरांचे आभार मानतो. धन्यवाद.